हॅलो फ्रेंड्स, मी मराठी या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण ऐश्वर्या नारकर यांच्या जीवनशैलीविषयी माहिती बघूया. ऐश्वर्या नारकर यांचे पूर्ण नाव ऐश्वर्या अविनाश नारकर. त्यांचा जन्म 8 डिसेंबर 1974 रोजी महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी झाला. 2023नुसार त्यांचे सध्याचे वय 49 वर्ष आहे. डोंबिवली येथील स्वामी विवेकानंद विद्या मंदिर येथून त्यांनी त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण केलं. मुंबई विद्यापीठातून त्यांनी त्यांचं BScचं एज्युकेशन पूर्ण केलं. ऐश्वर्या यांना ट्रॅव्हलिंगची खूप आवड आहे. ते सोशल मीडियावर नेहमीच सक्रिय असतात. ऐश्वर्या यांच्या इंस्टाग्रामवर 1,17,000पेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. मालिकेच्या एका भागासाठी ते 25 ते 30 हजार रुपये चार्ज करतात. वयाच्या 11व्या वर्षापासूनच बालनाट्य कार्याला सुरुवात केली. त्यांच्या या जीवनशैलीमध्ये त्यांची आई व त्यांच्या शिक्षकांचा खूप मोठा वाटा होता. 12वीत असतानाच शाळेतील शिक्षकांनी त्यांची ओळख प्रभाकर पणशीकरांशी करून दिली होती. प्रभाकर पणशीकरांशी झालेली त्यांची भेट ही त्यांच्या जीवनातील टर्निंग पॉईंट ठरली होती, ज्यामुळे त्यांना एक व्यावसायिक नाटक मिळालं होतं. गंध निशिगंध या नाटकापासूनच त्यांनी नाटकात काम करायला सुरुवात केली. मी माझ्या मुलांचा साटलोट, लग्नाची बेडी, कबीराचं काय करायचं, पहाटवारा, सोनपंखी यांसारख्या वेगवेगळ्या नाटकांमधून त्यांनी पदार्पण केलं. 2018 साली प्रचंड गाजलेलं नाटक म्हणजेच सोयरेसकट या नाटकात ऐश्वर्या नारकर आणि अविनाश नारकर यांनी एकत्र काम केलं होतं. या नाटकातील त्यांच्या अभिनयाला राज्यस्तरीय पुरस्कार देखील मिळाला होता. त्यांची पहिली मालिका दुहेरी आहे. त्याचबरोबर महाश्वेता, थोरला हो, रेशीमगाठी, कोणासाठी कुणीतरी यांसारख्या मराठी मालिकेमध्ये त्यांनी काम केलं. 2005मध्ये झी मराठीवरील या सुखांनो या या मालिकेत त्यांनी सरिता हे पात्र साकारलं. 2016 साली स्टार प्रवाह वाहिनीवरील लेक माझी लाडकी, तर 2019मध्ये कलर्स मराठीवरील स्वाभिमान आणि 2020मध्ये सोनी मराठी वाहिनीवरील श्रीमंत घरची सून यात त्यांनी अरुणा नावाचं पात्र साकारलं होतं. 2022मध्ये त्यांनी झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी गोष्ट या मालिकेत त्यांनी रुपाली राज्याध्यक्ष नावाचे पात्र साकारलेल्या असून त्या मालिकेतील त्यांच्या अभिनयाचे खूप कौतुक करण्यात येत आहे. त्याचबरोबर हिंदी मालिकेत देखील त्यांनी खूप कामं केली. घर की लक्ष्मी बेटिया, त्याचबरोबर 2009मध्ये ये प्यार ना होगा कम या मालिकेत देखील त्यांनी काम केलं. याचबरोबर त्यांनी 2009मध्ये ये प्यार ना होगा कम या मालिकेत त्यांनी काम केले. अशा वेगवेगळ्या हिंदी मालिकेत देखील काम केलं आहे. ती मालिका क्षेत्रामध्ये देखील त्यांनी आपले एक स्वतःचं वर्चस्व निर्माण केलेलं आहे. झी टीव्हीवरील प्रसिद्ध मालिका काशीबाई काशीबाई बाजीराव बल्लाळ याद्वारे त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. 1988 साली त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केले. 1988 साली त्यांचा पहिला चित्रपट म्हणजेच आली लक्ष्मी सासरला. त्यानंतर 1999 साली घे भरारी, तूच माझी भाग्यलक्ष्मी, आधार, सत्ताधीश यांसारख्या वेगवेगळ्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केलं. 2000 हे वर्ष त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरलं. 2004मध्ये त्यांचे तब्बल 7 सिनेमे प्रदर्शित झाले. 2004प्रमाणेच 2005 वर्ष हे देखील त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचे होते. 2018 साली सैराट या मूवीचं हिंदी रिमेक असलेला चित्रपट म्हणजे धडक या चित्रपटांमध्ये त्यांनी आईची भूमिका साकारली होती. त्यांना वेगवेगळे पुरस्कार देखील मिळालेले आहे. त्यांचं लग्न अविनाश नारकर यांच्यासोबत 3 डिसेंबर 1985मध्ये झाले. त्यांना एक मुलगा आहे आणि त्याचं नाव अमेय नारकर आहे. अशा प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.